नमस्कार, मी Prabhakar Kasar बोलतोय. मला जग जिंकायचं आहे या विषयावर मी बोलणार असून ते आपण शांत चित्ताने ऐकावे अशी मी विनंती करतो. आपले विचार आणि मते प्रत्येक व्यक्तीला न सांगता त्या विचारांचं आणि मतांचं जुळवणी करून एक पाच ते दहा मिनटाचं भाषण तयार करा. ते भाषण जगापुढे बोला, म्हणजे जग जिंकता येईल. हे जग बोलणाऱ्यांचं आहे. बोलणाऱ्यांचा आंबाडा पण विकला जातो, न बोलणाऱ्यांचे गहू पण विकले जात नाहीत. प्रत्येक गोष्ट करताना प्रथम आपण मनात आणतो, नंतर ती वास्तव्यात येत असते. त्याचप्रमाणे मला जग जिंकायचं आहे हे मनात आणि वास्तव्यात आणा. आपल्या शब्दांना आवर घाला. आपल्या विचारातून आणि मतातून हे जग केवळ एक चांगला वक्ताच जिंकू शकतो. यासाठी मी एक वक्ता होण्याचं ठरवलेलं असून त्यासाठी आर पी टी एस हे प्रशिक्षण केंद्राची मी निवड केलेली आहे. या आर पी टी एस केंद्रातून मी प्रशिक्षण घेऊन एक चांगला वक्ता बनून मी माझ्या विचारांच्या आणि मतांच्या आधारे हे जग जिंकू शकतो आणि शकेन याची मला खात्री आहे. यासाठी मी माझे सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.